जिल्हा परिषद. सदरची कथा माझी पत्नी सौ अपर्णा अरविंद मानकर यांनी लिहिलेली आहे. फक्त या कथेचं अभिवाचन मी करत आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव सालची गोष्ट. माझे पती राधानगरीमध्ये शंकरराव पाटील कौलवकर यांच्या हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून काम करत होते. एके दिवशी अचानक कौलवकर साहेबांचा निरोप आला, तुम्ही दोघे काँग्रेस कमिटीमध्ये ताबडतोब या. कौलवकर साहेब त्यावेळी कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते. त्यांचे आमच्याकडे काय काम असेल याचा विचार करीतच आम्ही मोटरसायकलने कोल्हापुरास आलो. काँग्रेस कमिटीचं ऑफिस शोधून काढलं. ऑफिसमध्ये आलो. मानकर सर, वहिनी शिकलेले आहेत ना? कौलवकरांनी आमच्या सरांना प्रश्न केला. होय साहेब, त्या शिकलेल्या आहेत. का विचारता साहेब? सरांनी विचारलं. काही नाही, आमच्यासाठी एक अडीचशे रुपये द्या आणि तेवढा फॉर्म भरा, साहेब म्हणाले. आमच्या लक्षात त्यावेळी काहीच आलं नाही. पण नंतर आम्हाला असं समजलं की आमचा जिल्हा परिषदेचा सोळांकूर सरवडे मतदारसंघ ओबीसी महिलांसाठी राखीव झाला होता आणि कौलवकर साहेब आम्हाला जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी सांगत होते. आमच्या सरांनी फॉर्म भरला. आम्ही घरी आलो. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना कुणालाही सोबत न घेता आम्ही दोघांनीच जाऊन काँग्रेस कमिटीमध्ये फॉर्म भरला होता. फॉर्म भरताना होणारी शक्ती प्रदर्शने आम्ही पाहिली होती, ऐकली होती. आम्ही मात्र फॉर्म भरताना दोघेच होतो. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अस्तित्वात नव्हते. फक्त आय काँग्रेस, जनता दल आणि शिवसेना असे प्रमुख पक्ष आमच्या मतदारसंघामध्ये कार्यरत होते. आय काँग्रेसमध्ये मात्र दोन प्रमुख गट होते. एक सरवड्याचे विजयसिंह मोरे साहेब यांचा आणि दुसरा सोळांकूरचे ए वाय पाटील साहेब यांचा. मला काँग्रेसचे अधिकृत तिकीट मिळाले. कौलवकरांनी पंचायत समितीची तिकिटे देताना सरवडे पंचायत समितीचे तिकीट मोरे गटातील आर के मोरे यांना दिले व सोळांकूर पंचायत समितीचे तिकीट ए वाय पाटील गटातील सुकुमार रेवडेकर यांना दिले. त्यामुळे आमच्या या निवडणुकीमध्ये मोरे गट आणि पाटील गट एकत्र आले. तिन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून आले. माझ्यासारख्या सामान्य स्त्रीला जिल्ह्याच्या राजकारणामध्ये स्थान मिळाले. त्या दिवशी अध्यक्ष निवड होती. मी आमच्या सरांच्या मोटरसायकलवरून कोल्हापुरास आले. पण आम्हाला जिल्हा परिषदेची इमारत कुठे आहे याची कल्पना नव्हती. आमच्या सरांना जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये जाण्याचा कधी योगच आला नव्हता. आम्ही विचारत विचारत जिल्हा परिषदेच्या इमारतीपासून काही अंतरावर आलो. अध्यक्ष निवड असल्यामुळे रस्त्यावर खूपच गर्दी होती. त्या गर्दीतून मोटरसायकलने वाट काढत जाणे कठीण होते. वाटेत बॅरिकेड्स होत लावली होती. शेवटी पोलिसांनी अडवलेच.
कुठं निघालात? पी एस आयने विचारले. जिल्हा परिषदेमध्ये चालले, मी म्हणाले. तुम्ही सर्व्हिसला आहात काय तिथे? त्यांनी विचारले. नाही, मी जिल्हा परिषद सदस्य आहे, मी म्हटले. अहो, आधी सांगायचं नाही काय? सॅल्यूट मारत ते म्हणाले. थांबा, तुम्हाला सभागृहापर्यंत सोडण्याची व्यवस्था करतो, असं म्हणून त्यांनी एका कॉन्स्टेबलला माझ्यासोबत पाठवून दिले. मला सभागृहापर्यंत सोडले. त्या दिवशी प्रथमच मी जिल्हा परिषदेचे सभागृह पाहिले. मनात म्हटले, इथून पुढे पाच वर्ष आपल्याला या ठिकाणी मीटिंगसाठी यावयाचे आहे. आरक्षणामुळे आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीला संधी मिळाली आहे. आपण निवडून येण्यासाठी एका विशिष्ट पक्षाचा आधार घेतला असला तरी सामान्य माणसांची कामे करताना कोणताही गट, कोणताही पक्ष पाहायचा नाही असं ठरवलं. मला महिला व बालकल्याण समितीमध्ये काम करण्याची संधी मिळाली. नवीन असल्यामुळे काम करण्याची सवय नव्हती. कोणतं ऑफिस कुठं आहे, कोणाकडे कोणतं काम असतं हे सर्व आमच्या पी ए कडून समजावून घेतलं. थोड्याच दिवसात कामाची माहिती झाली आणि मी शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, बांधकाम विभाग, अर्थ विभागापासून थेट सीईओ ऑफिस मध्ये बिनधास्त जाऊ लागले. कोल्हापूरला मिटिंगला जाताना सोबत सर असले तर आम्ही मोटरसायकलने जात असू. सरांना रजा नसेल तर त्या दिवशी मी स्वतः एकटी एस टीने किंवा वडापने कोल्हापूरला मिटिंगला जात असे. मॅडम, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आहात, तुम्हाला वडापनं जाणं बरं दिसत नाही, एखादा कार्यकर्ता मला म्हणायचा. मॅडम, आता फोर व्हीलर घ्या, दुसरा एखादा कार्यकर्ता म्हणायचा. मी सामान्य आहे, मला सामान्यासारखं राहायला आवडतं. गाडी घेतली की ड्रायव्हर ठेवायला पाहिजे, त्याचा पगार कोण भागवणार? मी त्यांना उत्तर देत असे. आणि कारमधून जाऊन सामान्य माणसांचा प्रश्न समजत नाहीत. मी जिल्हा परिषद सदस्य असले तरी मला घरची सर्व कामे करावी लागत असत. घरी स्वयंपाक करणे, पाणी भरणे, बाजारहाट आणणे, रेशन आणणे, गिरणीमधून दळण आणणे इत्यादी. काही काही वेळा मी रॉकेलच्या पाळीमध्ये उभी असे तेव्हा काही कार्यकर्ते म्हणत, मॅडम तुम्ही पाळीमध्ये उभ्या राहू नका, तुम्ही घरी जा, आम्ही तुम्हाला घरी रॉकेल आणून देतो. मला पण कोल्हापूरला मिटिंगला किंवा कार्यक्रमाला जायची गडबड असायची. पण बऱ्याच वेळा काही अडचणी असायच्या. एखाद्या दिवशी गाड्या बंद असायच्या, रिक्षा व बसेस बंद असायच्या. त्यावेळी खूपच अडचण व्हायची. घरी यायला खूपच वेळ व्हायचा. रात्री अपरात्री घरी यावे लागे. त्यामुळे आम्ही मारुती एट हंड्रेड गाडी घेतली. आमच्या सरांच्या मदतीने मतदारसंघ पाहून घेतला. गोरगरिबांची कामे केली. महिलांना शिवणयंत्रे, दळणयंत्रे, भांडी वाटप, शाळकरी मुलींना सायकली वाटप, विधवा मुलींच्या विवाहासाठी अनुदान वाटप, बेघरांसाठी घरे, घर दुरुस्तीसाठी अनुदान, गावोगावी रस्ते, जनावरांच्या दवाखान्याची दुरुस्ती, ग्रामपंचायती व शाळांची बांधकामे, शेतीसाठी व अनेक व्यवसायांसाठी अवजारे वाटप इत्यादी अनेक कामामध्ये हातभार लावला. अनेक प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळवून दिले. आमच्या गावच्या जवळपास महिला पतसंस्था नव्हती. आम्ही श्री महालक्ष्मी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था सरवडे येथे सुरू केली. महिलांना बचतीची सवय लावली. त्यांना छोट्या मोठ्या धंद्यासाठी कर्जे उपलब्ध करून दिली. पूर्वी सोळांकूरमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र होते. श्रीमती पार्वतीबाई मोरे जिल्हा परिषदेच्या सदस्य असताना ते प्राथमिक आरोग्य केंद्र सरवडे येथे स्थलांतरित करण्याचा ठराव त्यांनी पास करून घेतला होता. नंतर मी जिल्हा परिषद सदस्य असताना प्राथमिक आरोग्य केंद्र सरवडे येथे स्थलांतरित झाले. शेवटी राजेंद्र पाटील दादा जिल्हा परिषद सदस्य असताना प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत झाली. आमच्या तिघांच्या सहकार्याने सरवडे पंचक्रोशीतील सर्व रुग्णांची सोय झाली. अनेक विविध कामामुळे लोक आम्हाला ओळखू लागले, लोकांना आम्ही ओळखू लागलो. पाच वर्षे काम करण्याची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं झालं. कामाची पोचपावती म्हणून उत्कृष्ट जिल्हा परिषद सदस्य म्हणून राजर्षी शाहू पुरस्कार मिळाला. एक तर जिल्हा परिषद सदस्य झाल्याचा आनंद आणि दुसरा पुरस्काराचा आनंद. पुरस्कार वितरणाच्या वेळी स्टेजवर दोन मंत्री, दोन खासदार, दहा आमदार यांच्यासोबत बसण्याची संधी मिळाली. मंत्र्यांच्या हस्ते सत्कार झाला. हा आयुष्यातला एक अत्युच्च क्षण अनुभवला. सुरुवातीचे काही दिवस खूप आनंदात गेले. सर्वत्र सत्कार व्हायचा. कोणत्याही कार्यक्रमामध्ये बसायला पहिल्या रांगेतील खुर्ची मिळायची. कोणत्याही ऑफिसमधले कोणतेही काम तटत नव्हते. नंतर नंतर कामाचा व्याप वाढत गेला. मुलगी अमिता लग्न होऊन आपल्या सासरी गेली. मुलगा अमोल शिक्षणासाठी बाहेरगावी गेला. आम्ही दोघेच घरी उरलो. सरांची नोकरी असायची. मला जिल्हा परिषदेकडून यायला उशीर व्हायचा. संसाराकडं दुर्लक्ष व्हायला लागलं. मग मात्र लक्षात आलं की आपला संसार महत्वाचा. घरदार, मुले, नवरा याकडे दुर्लक्ष व्हायला नको. शेवटी शेवटी कधी एकदा जिल्हा परिषदेची आपली मुदत संपते आणि आपण घरच्या संसाराकडे लक्ष देतोय असं वाटायला लागलं. पाच वर्षाची कारकीर्द आम्ही व्यवस्थित पार पाडली. जिल्हा परिषदेची मुदत संपली. मला हायसं वाटलं आणि मी पुन्हा एकदा गृहिणी बनले गृहिणी बनले. धन्यवाद.